आपण आलोय आता आरेवारे बीचला. हा बघा काय समुद्र खवळलाय. वाव, काय नजारा येतो वरतून. नमस्कार मंडळी, मी रुपेश आंबेकर तुमचं खूप खूप स्वागत करतो तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आत्ता आपण जाणार आहे ratnagiriला आरेवारे बीचला आणि तिथे पन्याची जी गाडी आहे ती आपण रिप्लेस करणार आहे आणि त्याची जी स्वतःची गाडी आहे ती घेणार आहे. तर चला, हे बघ, इथून जायला लागतं त्याच्या गावी.
व्हिडिओ बंद.
हा त्यांचा बाजारपेठ आहे आणि या रस्त्याने त्यांना जायला लागतं खालती.
हा रस्ता वर जातो डांगेवाडी.
हा रस्ता गेला. हो, डांगेवाडी. आमच्या इथे डांगे राहतो, त्याची त्याचं घर आहे इथे. ratnagiri बस स्टॉपच्या इथे आता पोचलो आहे आणि या साईडला गाडी उभी केली आहे. तर इथे आपल्या भाऊचं हॉटेल होतं, तर चहा नाश्ता केला आहे आणि इथून आम्ही आता निघतोय आरेवारे बीचला जायला. चला तिकडे जाऊन तुम्हाला आरेवारे बीच दाखवतो डायरेक्ट.
बघ ना कसे खोंड आहेत रे.
तर आमचा ड्रायव्हर आता चेंज झालाय, प्रथमेश आलाय ड्रायव्हिंग करायला आणि पण्या पाठी बसलाय, तेवढाच जरा आराम त्याला.
मजा घेतो गाडी. कंटाळा आला गाडी चालून चालून आता.
तो आलेला
आता हेवी ड्रायव्हर आला, हेवी ड्रायव्हर.
मुंबईवरून जरा आराम करायला आला, आला होता, पण इथे पण इथे पण तेच काम.
हा ना, इथे पण इथे पण ड्रायव्हिंग करायलाच
आम्ही त्याला फिरवतो इकडे तिकडे. गोल राऊंड मार. तर इथे ratnagiriला मारुतीचं मंदिर आहे. हा बघा, इथे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. मस्त केलं यार, एक नंबर. तेव्हा तिथे गरवत आहेत मासे, मासे पकडतायत तिकडे गरवून. मच्छीमारांनी बोट सगळ्या आता साईडला लावल्यात. हा, आपण पोचलोय आता आरे वारे पूलवर आणि हा असा नजारा आहे इथून. हा बघा काय लाटा सुटल्यात यार. हो. आणि आज संडे आहे तर गर्दी भरपूर भेटणार आहे, पण आत्ता नाही कारण अजून वाजले सकाळचे दहा वाजलेत. काय व्ह्यू येतो यार, वाव यार. ए दादा इथे फोटो काढूया थांब आपण. हो एक नंबर यार, हा व्ह्यू आहे. हा पाठीपासून लय मजा घेतोय.
अरे माझ्या
<laughs>
हा चढत असेल ना? त्यांनी तर मासा उतरला आता.
असा हात लावला.
त्यांच्या रूमचं बावीसशे.
हे बघा, ह्याला हात लावला की लगेच ते झाड स्वतःला लपवून घेते बघा, म्हणून ह्याला नाव आहे लाजाळूचं झाड.
निर्वा आहे, एसी मध्ये आहे. एसी वाले ते
आपण पोचलो इथे आणि आपली गाडी इथे उभी आहे, ही वाली. आणि ही जी गाडी आहे तर ही गाडी आता ह्यांना देणार आहे आणि ही आपली गाडी घेऊन आपण घरी जाणार आहे. वाव, काय नजारा येतो वरतून.
अजून ऊन पडला ना, भारी येईल अजून.
तुम्ही जर आला आलात कधी इथे गणपतीपुळ्याला वगैरे तर इथे नक्की या, एक नंबर. या साईडला भावेश आहे आणि ही पण जी मंडळी आहेत ती आपल्या इकडचीच आहेत, म्हणजे वसईची. आणि आपली हा जो मुलगा आहे हा नॅशनल पार्कचा आहे आपल्या इकडचा. तर व्हिडिओ वगैरे काढून झालेली आहे आणि फोटो पण काढलेत. तर आपली मॅगी पण इथे रेडी झालेली आहे,
त्यांचं कॅन्सल झालं बोटीचं. उगाच आपण एवढा आतमध्ये
मॅगी रेडी झालेली आहे आपली
आपल्याला ratnagiriला नाही भेटले.
या साईडला. काकी तिखट केली ना? चालेल बोललो.
अरे प्रेम जरा हळू घ्यायची तर काय पुढं नाही, तू पूर्ण डोंगरात घेतली जाईल. अरे
ढकल पाठी.
डायरेक्ट सुरा भेटेल हा. बीचवर गर्दी नाही रे कोण.
काय फॉग आला यार, समोरचं म्हणा काय दिसत नाही. हे बघ,
जरा पण नाही.
आताच थोडा हलका हलका पाऊस पडतोय पण फॉग एवढा आहे.
आपल्या ते देवळाच्या इथनं लय पडलं असेल ना अजून.
हे बघा फॉग बघा काय आहे. तर आम्ही पोचलो घरी. ही व्हिडिओ इथेच एंड करूया. जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.